अकरा झाले ना? हा, कर तेवढं.
नव्वद रुपये.
चला, एकशे एक, एकशे अकरा, पंचवीस, तीस, पस्तीस, एकशे पस्तीस, चाळीस, एक्केचाळीस, एकशे एक्केचाळीस, एकशे एक्केचाळीस प्रवीण, एकशे एक्केचाळीस, एकशे एक्केचाळीस, एकशे एक्केचाळीस.
चाळीस करतो. कर ना. दोन करा आपलं.
हे बाळा, किती वाला? नऊ वाले ना? पाच चार कर.
मान शंभर चल.
चला, शंभर रुपये, एकशे वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, पस्तीस, चाळीस, चाळीस, एकशे चाळीस. चला प्रवीण.
चौदा वाटतात.
ऐक ना, ए ऐक. साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, नव्वद. काळ नाही पडलं. अरे मामा, व्यवस्थित वार टाक.
एक्क्याण्णव कर ना.
एक्क्याण्णव, ब्याण्णव,
म्हण ना. ते दोघात वाला आम्हाला पाच पाच.
पंच्याण्णव, पंच्याण्णव.
कर शंभर कर मांड एवढं.
शंभर रुपये मांडे.
शंभर रुपये बोला लवकर. शंभर रुपये बोला. एकशे एक रुपये, एकशे पाच रुपये, एकशे पाच रुपये, एकशे दहा रुपये, एकशे दहा रुपये बोला. एकशे दहा, एकशे अकरा बोलाय संकेत. एकशे अकरा, पंधरा, एकशे पंधरा, एकशे पंधरा रुपये. एक कर संकेतला चल.
दोन करे आपले.
राहू दे, राहू दे, तीन एम सी. चला, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, पंच्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये बोला, बोला. नव्वद रुपये, नव्वद रुपये कर रे. काळू काळू
दोन वीस.
बोला समोर.
हे स्वामीचा बुक कर दोन.
दोन, तीन, सहा, सात, आठ वाले फक्त. चला बोला, चला बोला. एकशे वीस रुपये, तीस रुपये. अरे आता ते कापल्यावर कळेल प्रवीण, असं कसं काय करायचं? एकवीस, तीस रुपये, एकशे तीस रुपये, एकशे चाळीस रुपये बोला बोला. एकशे चाळीस रुपये बोला बोला. एकशे चाळीस रुपये बोला. एकशे चाळीस, एकशे चाळीस. हा घे ना तू एकशे चाळीस दोन घे रे. दोन एवढं म्हणजे शंभर रुपये करा. इकडे चला बारी या.
ए स्वामी, स्वामीजी एक साजिद कर रे.
चला दहा वाला बोला. चला या बोला. चला बोला.
प्रवीण दाखव रे कटर.
बोला, एकशे पन्नास.
चला, एकशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, एकशे पासष्ट रुपये, सत्तर रुपये बोला, एकाहत्तर रुपये बोला, एकशे एकाहत्तर, बहात्तर, पंच्याहत्तर रुपये, एकशे पंच्याहत्तर रुपये, एकशे पंच्याहत्तर ऐकून एकशे ऐंशी रुपये.
मला एकच घ्यायची. घेतलं ना? ए स्वामी, एक केलं का?
चला या बोला. चला तीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, बोला त्रेचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, हे कर निघेल. एकशे चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, एकशे पंच्याहत्तर, एकशे पंच्याहत्तर रुपये. ए ए एवढं एकशे ऐंशी रुपये कडे गेली ती कुठं राहिले. सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर, शंभर रुपये एम जी कर. तुम्ही नका मी घेतो ना. हे कर शंभर रुपये एम जी करायला विसरू नका. चला एकशे तीस, एकशे चाळीस, एकशे एक्कावन्न, पंचावन्न, छप्पन, साठ रुपये, एकशे ऐंशी, एकशे ऐंशी, एक्क्याऐंशी, पंच्याऐंशी, एकशे पंच्याऐंशी रुपये, नव्वद, एकशे नव्वद रुपये दोघांना.
एस बी दोन बी के दोन.
चला चला शंभर रुपये बोला. एकशे अकरा, पंधरा, एकशे पंधरा, सतरा, अठरा, वीस, एकशे वीस, एकवीस, एकशे एकवीस, बावीस, एकशे पंचवीस, एकशे पंचवीस. हो हो शेट वारडा नको. एकशे पंचवीस, एकशे पंचवीस बोला, वारडा का? एकशे पंचवीस बोला लवकर. एकशे पंचवीस आपला दोन चार तर बाजार यार. एकशे पंचवीस.
पंधरा, एकशे पंधरा, सोळा, वीस, एकशे एकवीस, एकशे वीस, चला पंचवीस, तीस, चला एकशे तीस, पस्तीस, चाळीस, एकशे चाळीस, एकशे चाळीस, एक चाळीस मांडरे, एक चाळीस मांडरे, एक चाळीस. चला चाळीस, पन्नास, साठ रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, मला पंच्याहत्तर रुपये काम द्या मामा, पंच्याहत्तर, शहात्तर, ऐंशी, ऐंशी रुपये कर रे, ऐंशी रुपये कर. चला तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, एक्केचाळीस, बेचाळीस, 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 बोला बेचाळीस, बोला बेचाळीस, काम दे मामा, बेचाळीस रुपये करे. दोन एकशे चाळीस, एकशे एक्कावन्न, बावन्न, पंचावन्न, साठ रुपये, एकसष्ट, बासष्ट, पासष्ट, सत्तर, ऐंशी, एकशे ऐंशी, एक्क्याऐंशी, एकशे एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, नव्वद, दोनशे रुपये, दोनशे, दोनशे रुपये, दोनशे रुपये. चला तीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस, चाळीस रुपये काम दे रे.
चाळीस काय लावा, चाळीस वीस कालच झाली असती गाडी माझी.
बाबा शेठ तुम्ही थांबा.
काय थांबून करायचं कुठे?
मला पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर एकशे एक एकशे दहा रुपये एकशे वीस एकवीस पंचवीस एकशे पंचवीस सव्वीस सत्तावीस एक सत्तावीस रुपये का?
तुमच्या नावा गाडी सोडायला लागेल.
बोला सत्तावीस मला आहे.
आणि एकशे एक रुपया.
बोला शंभर रुपये शंभर एकशे दहा रुपये एकशे वीस बोला एकवीस बावीस पंचवीस तीस बोला एकशे तीस एकशे तीस एकतीस एकशे एकतीस एकशे बत्तीस बोला एकशे बत्तीस पस्तीस चाळीस एकशे चाळीस बोला एकशे चाळीस एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस पंचेचाळीस एकावन्न एकशे एकावन्न एकशे एकावन्न बावन्न एकशे बावन्न पंचावन्न छप्पन छप्पन रुपये शेट एकशे छप्पन रुपये का रे?
बोल ना माऊली. कुठे बाजार बाळा चार रुपये. हा चाळीस चाळीस रुपये. किती घ्यायचे? किती घ्यायचे?
चोवीसशे. शंभर रुपये शंभर बोला एकशे एक एकशे एक एकशे एक एकशे एक एकशे एक एकशे एक.
भाऊ काय बाजार वाढ दलाल आले. ओके ना, बोल ना तू. अरे बोल ना तू.
काय झालं ते? काळजी नका करू.
बोल आता सर.
मागचं ऐंशी वाले सुधरून घेऊ आम्ही एकशे एक.
आज ना करू तुम्ही नाराज ना करू.
असं सुट्टी नाही भाऊ. बोला तीस रुपये चाळीस रुपये एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस.
गिऱ्हाईक दलाल तापलेला आहे.
मागून असं राक्षे मागून चालते. राक्षे राक्षे चला दीडशे रुपये एकशे एक्कावन्न बावन्न साठ रुपये एकसष्ट पासष्ट सत्तर एकशे सत्तर पंच्याहत्तर ऐंशी एकशे ऐंशी एक्क्याऐंशी एकशे एक्क्याऐंशी एकशे एक्क्याऐंशी एकशे एक्क्याऐंशी एकशे एक्क्याऐंशी बोलायचं का?
एक्कावन्न.
एक एक एक्क्याऐंशी बोलायचं रेवून शेटला म्हणते दीडशे एकशे साठ मला एकशे साठ रुपये एकसष्ट एकसष्ट एकशे एकसष्ट एकशे एकसष्ट एकशे एकसष्ट पासष्ट सत्तर एकाहत्तर एकशे एकाहत्तर एकशे एकाहत्तर एकशे एकाहत्तर एकशे एकाहत्तर एकशे एकाहत्तर मांडे बोलले. मला एकशे साठ रुपये एकशे पंच्याहत्तर ऐंशी दोनशे एक दोनशे दोनशे एक दोनशे खरे.
तिलाही माहिती आहे मला.
हा, त्याला भारी होतं.
मला तीस रुपये चाळीस रुपये
तुम्हाला तर
लय क्वालिटी.
चाळीस चाळीस रुपये कामटेकर चौदा.
म्हणलेलं तुमच्या इकडे बी द्या म्हणून, तुम्ही देते नाही.
कॉन्टॅक्ट नाही झालो सांगायचं मी मी असलो लावतो लावतो लावतो
काय तर नियोजन लावा आमचं ते तुमच्या इकडे.
ए तुम्हाला
लावतो लावतो.
बियाचं नाही लावलं तरी मक्याचं लावा.
का
शंभर टक्के शंभर टक्के.
हा.
पाच वाढून जा दोन नऊशे तीनला.
बोला चोवीस बोला. बोला दत्ता. बोला अठ्ठावीस बोला. बोला पन्नास साठ सत्तर ऐंशी. बोला ऐंशी रुपये. बोला ऐंशी. सांगते मामा ऐंशी रुपये करे.